मी तुझ्याशी फक्त टाइमपास केलाय, आता तू मेली तरी चालेल. मला पैशाची गरज आहे, मला चारचाकी गाडी घेऊन देण्यास तुझ्या बापाला सांग,अशी मागणी बायकोकडे केली. मात्र तिनं नकार देताच सात जन्म सोबत राहण्याचं वचन देणाऱ्या नवऱ्यानं निर्दयीपणे तिचा गळा आवळला आणि पुन्हा मारहाण सुरू केली. झुरळ मारण्याचं द्रव पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. राज्याला हादरून सोडणारं vaishnavi hagawane मृत्यू प्रकरण ताजं असतानाच आणखी एक हुंड्यासाठी छळाची घटना समोर आली आहे. नक्की काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. Mulshi तालुक्यातील वैष्णवी शशांक हगवणे या विवाहितेचा सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी बळी गेला. राजकीय नेता असलेल्या rajendra hagawane याची सून असलेल्या वैष्णवीचा सासरी हुंड्यासाठी छळ होत असल्याचं समोर आलं होतं. या घटनेच्या दहा दिवसानंतर आणखी एक हुंड्यासाठी छळ होत असल्याचं प्रकरण उघड झालं आहे. तेवीस वर्षीय विवाहिता लोहगाव परिसरात राहते. तिचं दोन वर्षापूर्वी म्हणजे बावीस मे दोन हजार बावीस रोजी थाटात लग्न झालं. लग्नानंतर सहा महिने सुरळीत गेले. त्यानंतर पतीनं घरगुती कारणांवरून पत्नीला त्रास देणं सुरू केलं. त्यात पांढऱ्या पायाची असं म्हणून सासू टोमणे मारत, हे कमी की काय म्हणून दीरही शिवीगाळ करू लागला. कित्येक महिने होऊनही हा त्रास थांबत नव्हता. पतीला चारचाकी गाडी हवी होती, मात्र पीडितेनं माहेरावरून गाडी आणण्यास नकार दिला. त्यामुळे नवऱ्यानं तिचा गळा दाबून मारहाण केली. एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी तर हद्द झाली. सासूनं थेट धमकी दिली, पहिल्या सुनेला जसं घराबाहेर काढलं तसं तुलाही काढेल. तू पांढऱ्या पायाची आहेस, तुझी नजर चांगली नाही, तू घरात आल्यापासून आम्हाला शांतता लाभत नाही, असं म्हणून अपमान केला. दररोजचा हा त्रास असह्य झाला होता. ज्याच्या बळावर लग्न करून आले तोही छळ करतोय. खरंच जर सासूबाईंनी हाकलून दिलं तर कुठे जावं असा प्रश्न पीडित विवाहितेला पडला. लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी तिनं वैतागून झुरळ मारण्यासाठीचं द्रव पिलं. नशीब चांगलं म्हणून ती वाचली. रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर तिने स्वतः पुण्यातील विमानतळ पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. या प्रकरणी विमानतळ पोलिसांनी पती, सासू आणि दीर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.